नाही. कारण जो भगवंताची भक्ती करतो, माझ्या मामांची भक्ती करतो, त्याचा नक्कीच उद्धार होत असतो. माई बापा हो, ऐका ना, एकोणीसशे अठ्ठावीस साली घडलेली घटना आहे. लकाप्पा बेकिरे नावाचे एक पहिलवान कर्नाटकामधले. या पहिलवानाची हकीकत म्हणजे मामांच्या चरित्र ग्रंथातील एक लक्षवेधक अध्याय आहे. या लकाप्पा बेकिरेचा जन्म एकोणीसशे साली झालेला होता आणि ही घटना आहे एकोणीसशे अठ्ठावीस साली घडलेली, म्हणजे ते अठ्ठावीस वर्षाचे झाले होते. हे जे लकाप्पा बेकिरे आहेत ना माई बापा, हे लहानपणापासून, हा सिस्टीम पेक्षा मोठा आवाज आहे, तुम्ही माझ्याकडे बघा, ऐका ना, हे जे लकाप्पा बेकिरे पहिलवान आहेत ना, हे लहानपणापासून आप्पाच्या वाडीला हलसिद्धनाथाच्या दर्शनाला जात होते. तिथं गेल्यानंतर तिथल्या लोकांकडून त्यांनी मामांची कीर्ती ऐकलेली होती. ते ऐकून होते की मामा एक महान देवर्षी आहेत, मामा पुढं होणारं सगळं काही भाकीत करतात, जसंच्या तसं सांगतात. म्हणून मामांबद्दल त्यांच्या मनामध्ये भाव निर्माण झाला होता, श्रद्धा निर्माण झाली होती. कधी एकदा आम्ही मामांना भेटतोय, मामांचं दर्शन घेतोय असं त्यांना वाटत होत. मग झालं काय, तर एकोणीसशे अठ्ठावीस साली त्यांना कळालं की मामा कर्नाटकातून आपल्या बकऱ्या घेऊन माघारी फिरलेले आहे, कारण त्या ठिकाणी चारा नाही, पाणी नाही, बकऱ्यांची पोटं अर्धच राहतात. अर्धपोटी बकऱ्या असल्यामुळं मामांना त्रास होतो, याकरता मामा माघारी फिरलेले आहे. मग हे लकाप्पा बेकिरे पहिलवान विचार करतात की मामा माघारी जाताना ज्या रस्त्याने जातात तो रस्ता आपल्या शेताच्या जवळून जातो. ते शेत त्यांचं नव्हतं, त्यांनी एका ब्राह्मणाचं करायला घेतलेलं होतं. मग त्यांनी विचार केला की जाता जाता मामांच्या बकऱ्या आपण अडवायच्या आणि आपल्या शेतामध्ये चरायला सोडायच्या, असा विचार केला आणि मामा येण्याच्या रस्त्यावर आणि आपल्या शेताच्या बांधावर जाऊन थांबले. ज्याची त्यांनी वाट बघितली होती ती वेळ जवळ आली. त्यांना मामांच्या बकऱ्या येताना दिसल्या. बकऱ्या येताना दिसले की हे रस्त्यावर आडवे उभा राहिले. बकऱ्या जवळ आले की सगळ्या बकऱ्या आपल्या शेतामध्ये चरायला सुरू. मामांच्या बकऱ्या अधाशीपणे चरू लागल्या, बकऱ्यांची पोटं भरू लागली आणि बकऱ्यांची भरलेली पोटं बघून या पहिलवानाला समाधान वाटू लागलं. तेवढ्यात बकऱ्याच्या पाठीमागून चालत येणारे सद्गुरु संत बाळूमामा मामाने बघितलं की आपल्या गड्यांनी आपल्या बकऱ्या कुणाच्या तरी शेतामध्ये चरायला सोडलेल्या आहेत.
त्या शेतकऱ्याची परवानगी न घेता गड्यांनी बकऱ्या त्याच्या शेतामध्ये चरायला सोडल्या असं मामाला वाटलं. म्हणून मामांनी शिव्यांचा भडीमार चालू केला. मामा खड्या आवाजात बोलू लागले की अरे लेकांनो, तुमचं टाळकं बिळकं फिरलं की काय? तुम्हाला अक्कल विकल आहे का नाही? अरे कुणाच्या शेतामध्ये बकऱ्या चरायला सोडल्या, कुणाचं घर जाळायला निघालं, तुम्हाला काही कळतं बिळतंय की नाही? जसं बंदुकीतून गोळ्यांचा भडीमार व्हावा तसा मामांच्या मुखातून शिव्यांचा भडीमार होत होता. वातावरण अगदी शांत होत. मामांच्या पुढं बोलण्याची ताकद, बोलण्याचं धाडस कुणामध्येही नव्हतं माई बापा. पण तो लकाप्पा बेकिरे पहिलवान मोठा धाडशीच म्हणावं लागलं. त्यांचं होऊ द्या, मग आपलं चालू कर. हे फोन ठेव, फोन ठेवून टाका, नाही तर बाजूला जाऊन बोला. मलाच ऐका येते, माझ्या कानावर येते ना, म्हणून बाकी काहीच नाही. विक्षेप निर्माण होतो की नाही सांगा बरं. भगवंताचं गोड चरित्र चालू आहे, ज्याच्या दर्शनाकरता आपण आलोय त्याचं चरित्र आम्ही ऐकलं पाहिजे की नाही? हे सगळं जे चाललंय ते कुणाच्या हितासाठी हो?
हिताचे करावे देवाचे चिंतन, हिताचे करावे देवाचे चिंतन, हिताचे करावे देवाचे चिंतन, हिताचे करावे देवाचे चिंतन. करुणी अमर शुद्ध भावे, करुणी अमर शुद्ध भावे, सकळाचा पाया माझे दंडवत, सकळाचा पाया माझे दंडवत.